नमस्कार, Arati Pitre ऑफिशियल या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. कसे आहात सगळे? आता मी तुम्हाला एका एक फिनिशिंग सहित दुपट्याला गोठ कसा लावायचा हे दाखवणार आहे. आणि याआधी पण मी बऱ्याच वेळा त्या पद्धतीने हा गोठ लावायला दाखवलेला आहे, पण आज मी तुम्हाला सगळ्यात शेवटी गोठ कसा संपवायचा आणि ज्यामुळे कुणालाही कळणार नाही की तिथे तुम्ही त्याला जोड दिला, तर ही जी काय पद्धत आहे तर ती पद्धत पण मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला, हे बघण्यासाठी आता आपण मशीनवर जाऊ.
आज आपण एका वेगळ्या पद्धतीने दुपट्याला अस्तर लावणार आहोत आणि त्यानंतर मग आपण दुपट्याला गोठ लावणार आहोत. तर इथे माझ्याकडे ग्लू आहे. हे ग्लू मी आधी सगळीकडे असं थोडं थोडं लावून घेणार, खूप लावायचं नाही, अगदी एक एक दोन दोन थेंब लावायचा. म्हणजे आपल्याला काय होतं, हे असं ग्लू लावल्यानंतर हे अस्तर आपलं चिकटतं चांगलं, व्यवस्थित चिकटतं आणि त्यानंतर मग आपल्याला ते बाजूनी शिवायची गरज पडत नाही. असं मध्ये मध्ये जिथे तुम्हाला वाटेल तिथे तिथे हे ग्लू लावून घ्यायचं. आणि आता ह्याच्यावर आपल्याला दुसरा कपडा ठेवायचा आहे अस्तरचा. मी या सगळ्या कपड्यांना इस्त्री करून घेतलेली आहे. हे बघा, हे असं व्यवस्थित ठेवायचं आणि हाताने हे असं पूर्ण चिकटवून घ्यायचं याला. आधी याला याला पण इथे मध्ये मध्ये असं ग्लू लावायचं. एका कुठल्या तरी कडेने ते व्यवस्थित ऍडजस्ट करून घ्यायला पाहिजे, म्हणजे आपल्याला ते नंतर सोपं जातं. हे बघा, माझे तीन लेयर आलेत अस्तरचे. मी शक्यतो तीन लेयरच ठेवते खाली, म्हणजे ते जरा दुपटं थोडंसं जाड होतं, नाहीतर मग ते अगदी पातळ दुपटं होतं. म्हणजे बाळाला पण उबदार वाटलं पाहिजे अशा पद्धतीने ते लेयर्स मी ठेवते. आता इथे पण थोडं, आता इथे जरा थोडंसं कमी लावायचं, कारण इथे आपण मेन दुपट्याचं जे डिझाईन आहे ना ते इथे ठेवणार आहोत, त्यामुळे इथे जास्त आपण त्याला हे करायचं नाही. आता याच्यावर आपण जे डिझाईन बनवलेलं आहे हे पोपटाचं डिझाईन आहे, याचा दुपट्या याचा आता दुपटा आपण संपूर्ण शिवायला घेतोय, त्यामुळे हे आता याच्यावर असं अंथरायचं. या दुपट्याचा व्हिडिओ मी कालच अपलोड केलेला आहे, तुम्ही वाटलं तर तो जाऊन बघू शकता, म्हणजे हे डिझाईन मी कसं बनवलंय हे तुमच्या लक्षात येईल.
हे बघा, आता हे एवढं झाल्यानंतर आपल्याला याला बाजूने टीप मारायची फारशी आवश्यकता नाही, कारण हे सगळ्या बाजूनी चिकटलंय. पण ते चिकटलंय की नाही याची पण आपल्याला खात्री करायला पाहिजे. कडेनी थोडंसं इथे जरा मध्ये मध्ये पुन्हा आपण ग्लू लावून घेऊ. हे तीनही लेयर्स आपले एका खाली एक आलेत याची पण खात्री करायची. हे बघा, हे असं चिकटवून झाल्यानंतर आता हे बाजूने आपल्याला जे जास्त एक्स्ट्रा आहे ते सगळं आपल्याला आता आधी कापून घ्यायचंय आणि त्यानंतर मग आपण ह्याला गोठ लावणार आहोत. आता हे सगळे व्यवस्थित असे दाबून एकाखाली एक आपल्याला हात फिरवून घ्यायचंय आणि एक्स्ट्रा जे आहे बाजूनी ते व्यवस्थित आता आपल्याला कापून घ्यायचंय. ते कापून घेतल्यानंतर याच्यावरनं एक इस्त्री फिरवायची वाटलं तर, म्हणजे काय होईल, ते जे खाली आपण ग्लू लावलेलं आहे ना ते व्यवस्थित सगळ्या कपड्यांना व्यवस्थित चिकटेल. आता आपण आधी हे बाजूचं आहे ते कापून घेऊ. हे बघा, आता हे एवढं झाल्यानंतर आपण एकदा परत उलटं करून बघायचं की चारही अस्तर एका खाली एक आपले आलेत ना, आणि आलेले असतील तर, आलेले नसतील तर आपल्याला तिथे जिथे कुठे कमी असेल तिथे आपल्याला थोडासा जोड लावायला लागतो, पण शक्यतो ती वेळी आपण येऊ येऊ द्यायचीच नाहीये. हे आपण आता व्यवस्थित असं चिकटवून घेतलं. आता आपण याला या पोपटी रंगाच्या बाजूनी गोठ लावणार आहोत. तर त्यासाठी मी इथे पोपटी रंगाच्या तीन तीन इंचाच्या पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत. या बघा, या तीन तीन इंचाच्या मी लांबच्या लांब पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत पोपटी रंगाच्या. आता या पट्ट्या आपण एकमेकांना जोडणार आहोत. जोडताना पण आपण मी तुम्हाला दाखवणार आणि जोडल्यानंतर मग याचा गोठ आपण कसा लावणार आहोत ते सुद्धा दाखवणार आहे. आणि या वेळेला मी गोठ संपवताना एक वेगळी ट्रिक वापरणार आहे. तर ती ट्रिक जर तुम्हाला बघायची असेल, म्हणजे मी कशा पद्धतीने हा गोठ संपवणार आहे की जेणेकरून बाहेरून कुठूनही समजून येणार नाही की आपण कुठे हा चालू केला होता आणि कुठे संपवला होता. तर ही ट्रिक जर तुम्हाला समजून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ मात्र तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला एक छान ट्रिक समजेल आणि तुम्हाला जर अशा पद्धतीचं दुपटं बनवून गोठ लावायचा असेल तर ते तुम्हाला सोपं जाईल. तर आता हा गोठ लावण्यासाठी आपण मशीनवर जाऊ आणि हे मी ग्लू लावल्यामुळे काय झालं की आता आपल्याला कुठेही बाजूने टीप मारायची पण आवश्यकता नाही.
त्यामुळे ह्या पट्ट्या एकमेकांना जोडून झाल्यानंतर आपण डायरेक्ट गोठ लावायला घेऊ शकतो. चला तर आता आपण मशीनवर जाऊन पुढची प्रोसिजर करू. आधी आपण ज्या लांबच्या लांब पट्ट्या आहेत त्या आधी जोडून घेऊ आणि मग छोटे छोटे जे तुकडे आहेत ते आपण सगळ्यात शेवटी जोडू. ही बघा, ही सुलट बाजू आहे आणि ही सुलट बाजू आहे. ही अशी ठेवायची आणि याला इथे अशी तिरकी टीप मारून घ्यायची. आता कुठे कमी पडायला नको म्हणून मी हे थोडेसे राहिलेल्या तुकड्यातनं अजून दोन तीन पट्ट्या कापून घेतल्या आहेत, त्या पण आपण याला जोडून घेऊ. हे बघा, या सगळ्या आता पट्ट्या मी जोडून घेतल्यामुळे ही अजूनच लांबच्या लांब मोठी एकच पट्टी झाली. आता जर इस्त्री करायची नसेल तर काय करायचं, ही अशी मधोमध दुमडायची आणि आपल्या मशीनची जी कड असते ना त्या मशीनच्या कडेवरून हे असं फिरवत जायचं. हे बघा, जशी आपण इस्त्री करतो तशी तशीच आता ही सुबक अशी आपली घडी आलेली आहे. आता हे असं केल्यामुळे गोठ चांगला येतो म्हणून ती इस्त्री करतात, पण इस्त्री करायची नसेल तर हा एक सोपा उपाय आहे. आता इथे हे थोडंसं असं हे झालंय तर त्या त्यावेळेला काय करायचं, असं दुसऱ्या बाजूनी पण जरासं ते घासून घ्यायचं आणि मग हा जो एक्स्ट्रा कपडा आहे ना हा मात्र आपल्याला कापून टाकायचा आहे, नाहीतर काय होईल, ज्या वेळेला आपण गोठ लावायला घेऊ त्यावेळेला हा कपडा कुठेतरी मध्ये अडकेल, म्हणून हा असा कापून घ्यायचा. हे बघा, लक्षात पण येत नाही की तुम्ही इस्त्री केली आहे का हे मशीनच्या ह्याच्यावर घासलंय. दोन्ही बाजूनी घासलं तर अजूनही छान होऊन जातं ते. हे बघा, तुम्हाला फक्त सॅम्पलसाठी असं दाखवते.
हे बघा, आता आपल्याला याचा गोठ लावायला घ्यायचा आहे. हे बघा, मशीनवर घासून आपण या पट्टीला आता व्यवस्थित इस्त्री करून घेतली. लक्षात पण येत नाही की आपण इस्त्री केली आहे का हे मशीनवर घासलंय. एकदम हलकी इस्त्री फिरवल्यासारखी याला आता फाईन इस्त्री झालेली आहे. आता आपल्याला हे जे आपण मगाशी ग्लू लावून चिकटवलेलं होतं दुपटं, त्याला आपण आता गोठ लावणार आहोत. मग त्यासाठी काय करायचं, मध्यापासून मध्य किंवा थोडंसं म्हणजे कुठूनही असं अर्ध्यावरनं याला गोठ लावायला सुरुवात करायची आहे. आणि त्यावेळेला काय करायचं, दोन ते अडीच इंचाचं अंतर इथे सोडून द्यायचं. पकडायचा इथेच, पण टीप इथून आपल्याला मारायची आहे. पण ही टीप मारायला सुरुवात करायच्या आधी ही पट्टी उलगडायची आणि त्याला एक असा सुरुवातीला तिरका कट देऊन घ्यायचा. आणि इथे एक आपण आधी टीप मारून घेणार आहोत. नुसतं हे असं दुमडायचं आणि याला एक टीप मारून घ्यायची. ही बघा, ही अशी मी टीप मारून घेतली. आता मी हे इथे असं पकडणार आणि इथून सलग पाव इंचाची मार्जिन सोडून याला मी टीप मारत येणार आहे. इथून ही एवढी जागा अशीच सोडून देणार. आणि कोपऱ्यावर पोचल्यावर काय करायचं हे पण आता मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, इथे चिकटवल्यामुळे तुम्हाला आता हे दुपटं कुठेही आपलं हलणार नाही. आता इथे काय करायचं, इथून इथपर्यंत अशी तिरकी टीप मारून घ्यायची, ही अशी. हे बघा, आणि आता हे थोडंसं असं बाहेर काढायचं आणि हे असं करायचं आणि हा जो भाग आहे हा याच्यावर असा ठेवायचा असा. आणि हे असं पकडून इथून पुन्हा आपल्याला टीप मारायची आहे. आता ही टीप आपल्याला पाव इंचाचं मार्जिन सोडून दुसऱ्या शेवट म्हणजे याच्या पुढच्या कोपऱ्यापर्यंत जायचं आहे.
हे बघा, हे असं आहे, हे असं दुमडायचं आणि हे याच्यावर असं उलटं पाडायचं. आता हे शेवटचं आहे म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा दाखवलं. हे बघा, आता आपण अगदी शेवटाला आलेलो आहोत. आता हा जो आपला भाग आहे, इथून आपण सुरुवात केली होती. आता काय करायचं, ही जी पट्टी आहे ही इथपर्यंत, ही जी पट्टी आहे ही इथपर्यंत अशी मोजून घ्यायची आणि त्याच्या थोडंसं आधी, म्हणजे आता इथून आपण शिलाई सुरू केली होती ना, ही बघा, तर त्याच्या थोडंसं आधी आपण ही पट्टी इथे कापून टाकायची आणि नंतर हा जो भाग आहे हा याच्यामध्ये असा आतमध्ये घुसडायचा आणि याच्यावरनं एक टीप मारून घ्यायची. हे जे अजूनही कुठे बाजूनी राहिलं असेल तर ते व्यवस्थित या शिवणीपर्यंत कापून घ्यायचं. आता या वेळेला तुमच्या एक लक्षात आलं का, मी मागच्या वेळेला उलट बाजूनी तुम्हाला गोट जोडायचा सांगितलं होतं, या वेळेला मी सुलट बाजूनी हा गोट जोडलेला आहे. आता तुम्ही कसा उलटवणार आहे त्याच्याकडे तुम्ही बारकाईने लक्ष द्या. हे बघा, हा असा आता आपल्याला उलटवायचा आहे. आता हे जे एक्स्ट्रा बाजूनी आहे हे सगळं मी कापून घेते. हे सुलट करून आपल्याला पुन्हा त्या गोठाच्या पट्टीवर सगळीकडून व्यवस्थित इस्त्री करून घ्यायची आहे, कॉर्नर सकट. आता हे पुन्हा आपल्याला उलट करून घ्यायचे आणि दोन्ही बाजू एकमेकांवर ठेवून असं व्यवस्थित दाबून धरून त्याला वाटलं तर एक टाचणी लावून घेऊ आपण. म्हणजे टाचणी लावल्यानंतर जेव्हा आपण ते सुलट बाजूनी त्याला टीप मारू त्यावेळेला ते निघणार नाही. फक्त टीप मारताना ती टाचणी आपल्याला काढून टाकायला लागेल, त्याची मात्र आपल्याला अगदी आवर्जून काळजी घ्यावी लागेल. आणि हे आपल्याला चारही कॉर्नर्सच्या बाबतीत करायचं आहे, कारण ज्या वेळेला आपण याला टीप मारू ती आपण सुलट बाजूनी मारणार आहोत, उलट बाजूनी आपल्याला पटकन दिसत नाही की आपण कुठे कॉर्नर दुमडलेला आहे. त्यामुळे चारही कॉर्नर्सच्या बाबतीत हे असं दुमडून आपल्याला आधी टाचण्या लावून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर मग आपण त्याला सुलट बाजूनी दाबटीप मारणार आहोत.
आता इथे मी वरती मशीनला निळा दोरा लावलेला आहे आणि खाली पोपटी दोरा लावलेला आहे, कारण आपण वरून याला टीप मारणार आहोत. वरती आपला निळा कपडा येणार आहे, म्हणजे बरोबर आपलं आपली जी बॉर्डर आहे ती बॉर्डर आणि मेन दुपटं याच्या खाचीतून आपल्याला टीप मारायची आहे, ज्यामुळे ती वरून कुठूनही दिसता कामा नये त्या हेतूने. म्हणून मी इथे निळा दोरा वर वापरलेला आहे आणि पोपटी रंगाचा दोरा मी खाली वापरलेला आहे, कारण खाली दुमडल्यानंतर जो खालचा भाग असतो तो बरोबर त्या निळ्या दोऱ्याच्या खालोखाल येणार आहे आणि तो पोपटी वापरल्यामुळे तो बाहेरून दिसू नये या हेतूने खाली पोपटी दोरा मी वापरलेला आहे. आता आपल्याला बरोबर या खाचीतून टीप मारत जायचं आहे आणि कॉर्नरला आपण काळजीपूर्वक पिन मात्र काढायची आहे. आता ही टीप मी मारून घेते. पिन काढून घ्यायची आणि कॉर्नरला सुई आत ठेवून आपल्याला हे दुपटं व्यवस्थित आता फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे दुपटं फिरवायचं, पुन्हा तिथे ते व्यवस्थित दुमडून पुन्हा त्या खाचीतनं टीप मारायला सुरुवात करायची. अरे आता आपलं दुपट्याला गोठ लावून पूर्ण तयार झालेला आहे. आता मी याचा तुम्हाला फायनल लुक समोरच्या बाजूने आणि मागच्या बाजूने दाखवते. हे बघा, हे आता माझा गोठ लावून तयार झालेला आहे या दुपट्याला आणि या गोठाचा फिनिशिंग तुम्ही बघू शकता, या दुपट्याचा साईज पण तुम्ही बघू शकता. हे दुपटं जवळजवळ दीड ते दोन वर्षाच्या बाळाला अंथरायला पुरेल एवढं दुपटं आहे. खाली तीन लेयर्स आहेत, म्हणजे टोटल दुपट्याचं डिझाईन आणि खालचे तीन लेयर्स पकडून चार लेयरचं हे दुपटं आहे. ही अशी दुपटी मी तीनशे रुपये फ्री डिलिव्हरीमध्ये विकते. तुम्हाला जर अशा दुपट्यांची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही यावर दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर मला संपर्क करू शकता, व्हॉट्सॲप मेसेज करू शकता. या दुपट्याच्या गोठाचं फिनिशिंग बघा, या डिझाईनचं फिनिशिंग बघा. आता मी तुम्हाला मागच्या बाजूने पण दाखवते. या दुपट्याचं गोठाचं फिनिशिंग तुम्ही मागच्या बाजूने सुद्धा बघू शकता. हे बघा, म्हणजे मागच्या बाजूनी सुद्धा कुठेही हा गोठ लावताना प्रॉब्लेम आलेला नाही. तर एकंदरीत आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान दुपट्यांच्या ऑर्डर्स तुम्ही मला अवश्य द्या. धन्यवाद.